अबकी बार 70 पार, महापौर भाजपचाच होणार, भाजपकडून स्वबळाचा नारा, ठाण्यात महायुतीमध्ये कलगीतुरा. ठाणे महानगरपालिकेत महायुतीत कमालीचे विसंवादी सूर निर्माण झाल्याचं दिसत आहे. भाजप आणि शिवसेनेने ठाणे महापालिकेत स्वबळाचा नारा दिलाय. स्वबळावर ठाणे मनपा लढवण्याची मागणी शिवसेना नगरसेवक पदाधिकाऱ्यांनी केलेली आहे. काल आनंद आश्रम येथे नरेश म्हस्केंच्या उपस्थितीत शिवसेनेची बैठक झाली. या बैठकीत भाजपबाबत पदाधिकाऱ्यांकडून नाराजीचा सूर उमटला. तर आता ठाण्यात पार पडलेल्या भाजपच्या इच्छुक उमेदवारांच्या बैठकीतही अबकी बार 70 पार, महापौर भाजपचाच होणार असा नारा देण्यात आला. ठाणे भाजपच्या 18 मंडळातून 416 इच्छुकांनी या कार्यशाळांमध्ये सहभाग घेतला. या बैठकीत अबकी बार 70 पार, महापौर भाजपचाच होणार अशी भूमिका भाजपच्या उपस्थित पदाधिकाऱ्यांनी मांडली आहे. निवडणूक पूर्वतयारी अभ्यास वर्गाच्या बैठकीत आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, शहर अध्यक्ष संदीप लेले, भाजप पदाधिकारी यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या इच्छुक उमेदवार कार्यशाळेत भाजपाची स्वबळाची तयारी सुरू आहे. शिंदेंच्या शिवसेनेनंतर भाजपच्या देखील माजी नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांनी स्वबळाचा नारा दिला आहे.
आणि गेल्या 20 वर्षामध्ये अनेक वेळेला युती जमलेली नाही आहे. एका बाजूला आमची तयारी आहे म्हटलं जातं आणि दुसऱ्या बाजूला जागा वाटपाच्या वेळेला अनेक प्रश्न जे आहेत ते उपस्थित राहतात आणि त्याच्यामुळे आम्ही कायम तयारीत असणारी संघटना आहे. 365 दिवस आपलं सैन्य तयार असलं पाहिजे. सर्व ठिकाणी लढण्याची वेळ आली तर ती लढण्याची तयारी असली पाहिजे आणि त्या दृष्टीने देखील ही कार्यशाळा जी आहे ती खूप मोठ्या उत्साहामध्ये कार्यकर्त्यांच्या माध्यमातून.
Bureau report, SBN Marathi, Thane.